अर्धापूर येथे वीट वाहतूक करणाऱ्या टेम्पो व ट्रक चालकांना पोलिसांनी त्रास न देता पूर्वीप्रमाणे वाहतुकीची आडवाआडवी न करता वीट वाहतूक सुरळीत करून द्यावी, अशी मागणी वीट भट्टी मालक व वाहतूक करणारे चालक यांनी पोलीस
हा, जन्म
तामशाला जातात, हातगावला जातात, तर इथं पोलीस कॉन्स्टेबल गाडीला
अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली. या निवेदनावर Subbarao Pulicharan, H D Paratwad, K S Nizami, Shaikh Wazir, Santosh Thoke, Namdev Pawar, Shaikh Amin, Shaikh Pasha, Mushid Sheth, Shaikh Mazhar, Santosh Tapre, जमीन सरपंच संजू सोळंके, विठ्ठल बाऊलकर, बालाजी गुंडेराव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
तामशाला जातात, हातगावला जातात, तर इथं पोलीस कॉन्स्टेबल गाडीला थांबून आमचे पेपर ते चेक करतात. पेपर जर ओके निघाले तर त्याला काट्याला लावतो म्हणून भीती दाखवतात आणि जर काट्याला लावलं तर आम्हाला पाच पंचवीस हजार रुपये भरावं लागते. आम्ही जर दोन तीन महिने जरी काम केलं तर तेवढे पैसे आमच्यानं जमा होईना. तर हे सुटका करायसाठी पाच हजार द्या, सहा हजार द्या अशी मागणी करतात. बरेच आमचे पाच पन्नास टेम्पोला असं पैसे घेऊन सोडून दिले त्यांनी. आता महिना बांधा म्हणलं हजार दीड हजार रुपये महिना द्या आम्हाला, आम्ही काय करणार असं मागणी केल्यानं आम्ही काय करावं? आता आम्ही कुठं जावं? सगळं काही मजूरवर काम करते गाड्यावर, ड्रायव्हर तेच, लेबर तेच, मालक सारखं सगळेजण. आणि अं, पाणी पाऊस झाला, कमी जास्त वजन झालं तर ते चुकीचा धरलं की तेवढंच धरून आम्हाला अं, काही पैशाची मागणी करायची. नाहीतर आता काट्यावर नेलं तर आमची प- फजिती आहे ते. आमची अशीच विनंती आहे शासनाला की आम्हाला काहीतरी गायमाय करून आम्हाला आमचा धंदा करू द्यावं, नसतं कसं चालेल हे?
आम्हाला सांगितले म्हणून आम्ही तुमच्यावर कारवाई करालो असे म्हणून ते आमच्याकडून दंड वसुली करतायत.
तुमची काय मागणी आहे?
मग आमची मागणी काहीच नाही, पूर्वीपासून जे आमच्या गाड्या चालत होत्या त्याचप्रमाणे आताही चालू द्यावं गाड्या, बस एवढीच मागणी आहे आमची. आणि पी आय साहेबांनी आम्हाला काही त्रास देऊ नये. आणि कसं आता अर्धापूरला जे हे पैसे मागितल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये दुसरे पोलिटिशियन बी आम्हाला पैसे मागत आहेत. मग त्याच्यानंतर भोकर फाटा, वसमत फाट्याला महामार्ग आहे, मग त्याच्यानंतर भोकर पोलिटिशियन आहे, त्याच्यानंतर बारड महामार्ग आहे, हे पण मागायला लागलेत. मग आता यांचे बघून एस पी साहेबाकडे बी लेटर दिले आम्ही, एस पी साहेबाकडे जाऊन आल्या, तक्रार दिल्या, तरी पण एस पी साहेबाला सांगतात ते मी गाड्या पकडत नाही आणि दुसऱ्या दिवशी अजून आपले चालू करतात तेच कारवाई. आमची मागणी एवढीच आहे की आम्ही जसं प- पहिले चालत गेल्या त्याप्रमाणे आताही चालू आणि आमच्या एका गाडीवर पाच जणांचा उदरनिर्वाह असतो, ड्रायव्हर, किन्नर, लेबर, हे मजूरदार वर्ग आहे सगळं संपूर्ण आमचा.
मंडळ आमच्या युनियनतर्फे युनियनतर्फे वीट उत्पादक मोटर मालक संघ याच्या युनियनतर्फे आम्ही एस पी साहेबाला निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर एस पी साहेबांनी काय केले, अर्धापूरच्या डी एस पी यांच्या यांच्याकडे डी एस पी यांच्याकडे ते पत्र पाठवलेलं आहे. त्याची चौकशी अजून झालेली नाही. आणि आम्हाला जे हे वाजेगाव जे आमचे ईटीचे गा टेम्पो जे तामसा, भोकर, हे आपल्या इकडे कलमदुरी हे या मार्गाला जातात, तर आमच्या अर्धापूर पोलीस स्टेशनचे काही कॉन्स्टेबल और काही त्याचे सहकार्य और ते पोलीस पी एस आय साहेब यांचे गा यांच्या गाड्या धरतात. गाड्या धरून पैशाची मागणी करतात. पैशाची मागणी पैसे पैसे जर नाही दिले तर पेपर तपासतात. पेपर तपासून सांगतात, पेपर जर ओके असले तर म्हणतात की बघ गाडी काट्यावर लाव. आणि त्याला जर आरमुटीनं उबडधबड ड्रायव्हरला त्रास देतात और ड्रायव्हर लोक घाबरून इथं अर्धापूरून गाडी न्यायचं म्हणलं तर थोडं धावपळ करून ते ऍक्सिडेंट व्हायचं भेव आहे आम्हाला बी, म्हणजे मालकाला. ते ड्रायव्हर म्हणते की ते पोलीसवाले आमच्या मागे लागले म्हणून त्यामुळे मी गाडी पळविलो. त्यासाठी आम्हाला हेच विनंती करायची आहे साहेबाला की आमच्याकडं हे आम्हाला त्रास देऊ नये या लोकांनी और सहकार्य करावं आम्हाला प्रशासन, या पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं. आमच्या गाड्या सुरसुरीत होतं. आमचे हे धंदा पन्नास वर्षापासून चालू आहे, आतापर्यंत आम्हाला त्रास झाला नाही. आता बी आम्हाला याच्या पुढे आम्हाला त्रास देऊ नये, आमची ही विनंती आहे.